नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण बोकडांचं वजन वाढ या विषयावरती या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून आपल्याला नवीन माझे व्हिडिओ असे माहितीपूर्ण आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी मिळतील. तर मित्रांनो, आजचा विषय आहे आपल्या बोकडांचे पिल्ल्यांचे वजन कसं वाढवायचं या संदर्भातला व्हिडिओ मी आज या आपणाला सांगत आहे, माहिती सांगत आहे. तर मित्रांनो, समोर दिसतात तुम्हाला हे माझे बिट्टलचे मेल आहेत आणि यांच्या अंगावरची चकाकी आणि यांची तब्येत पाहून तुम्हाला वाटत असेल यांना कोणता चारा खाऊ घालत आहे, काय खुराक देत असेल. आणि मित्रांनो, आपल्याला ब्रीडिंगसाठी किंवा शेळीपालनासाठी जर चांगले तंदुरुस्त बोकड असेल, चांगला जर सुपर क्वालिटीचा जर मेल असेल मित्रांनो, तर त्याच्यापासून जी पैदास तयार होते तीसुद्धा खूप छान आणि सुंदर उत्तम क्वालिटीची होते. त्याच्यासाठी आपल्या शेळीपालनामध्ये आपण ब्रीड कोणतं वापरतो आहे त्याच्यावरती खूप अवलंबून आहे. तर मित्रांनो, त्याच विषयावरती आज आपण बोलूया. तर समोर दिसतात मित्रांनो तुम्हाला हे माझे बिट्टलचे मेल. तर यांचा खुराकासंबंधीचा विषय आहे आज. तर मित्रांनो, मी सांगतो, हे कडधान्य या आपल्या मेलला तुम्ही द्या, बघा 100% तुमच्या मेलवरती चकाकी आणि ताकद त्यांना आल्याशिवाय राहणार नाही आणि वजनसुद्धा वाढेल. तर मित्रांनो, काय करायचं आहे, खुराक काय द्यायचा आहे, कोणत्या प्रकारचा द्यायचा आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगत आहे. तर मित्रांनो बघा, आपल्याकडे गहू असतील, बाजरी असेल आणि मका पण असेल, कारण हे सर्व खाद्य हे जर सर्व जे धान्य आहे ते आपल्या शेतामध्ये पिकतं मित्रांनो, आणि त्याच्यामुळे आपण सहज आपल्याला हे उपलब्ध होऊ शकतं आणि निश्चित आपण याचा वापर आपल्या पिल्ल्यांना किंवा बोकडांचं वजन वाढण्यासाठी करू शकतो. तर मित्रांनो, याचा आता हे कडधान्य द्या आपल्या बोकडांना, 15-20 दिवसामध्येच तुम्हाला मित्रांनो त्यांच्यामध्ये वजनवाढीमध्ये बदल झालेला 100% तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, आता हा खुराक द्यायचा कसा हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो तुम्हाला. काय करायचं आहे, साधारणपणे एक अर्धा किलो गहू दररोजसाठी सांगतो, अर्धा किलो गहू भिजायला घालायचे रात्रभर. त्याच्याचबरोबर दुसऱ्या एका टोपमध्ये एक अर्धा किलो बाजरी भिजवायला घालायची आणि तिसऱ्या एका टोपमध्ये अर्धा किलो मका भिजायला घालायची मित्रांनो. आणि हे जे कडधान्य आहे हे मित्रांनो एक रात्रभर चांगलं भिजून द्यायचं. दुसऱ्या दिवशी मस्तपैकी चांगलं कोरडं करायचं, स्वच्छ धुवून काढायचं.
आणि थोडं एक दिवसभर आपल्या एखाद्या फडक्यामध्ये त्याला बांधून ठेवायचं मित्रांनो. त्याला असे छोटे छोटे कॉम आलेले असतील आणि ते छोटे छोटे कॉम आलेले मित्रांनो तुम्ही तुमच्या मेलला खायला द्या. असं जर तुम्ही मित्रांनो मिश्रण जर त्यांना खायला जर दिलं, लई नाही सांगत तुम्हाला मित्रांनो, एक महिन्यामध्ये तुमच्या मेलच्या तब्येतीमध्ये 100% तुम्हाला सुधारणा झाल्याशिवाय जाणवणार, 100% जाणवणार की आपल्या मेलमध्ये सुधारणा झाली की नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर तुम्ही तुमच्या बोकडांना जर खुराक दिला, हे जर धान्य दिलं तर मित्रांनो 100% तुमच्या मेलचं वजन वाढणार आहे, क्वालिटीसुद्धा चांगली येणार आहे. आणि मित्रांनो अशा पद्धतीचा हा खुराक आहे. फक्त काय करायचं आहे, एक दिवस आणि एक रात्र मका, बाजरी आणि गहू हे तीन धान्य वेगळे वेगळे भिजायला घालायचे. भिजल्याच्या नंतर एक रात्रभर चांगलं पूर्ण भिजू द्या. भिजल्याच्या नंतर स्वच्छ साफ करा आणि मग तुम्ही तुमच्या ह्या मेलला खायला द्या मित्रांनो. बघा महिन्यामध्ये तुमचं 100% पिल्ल्यांचं वजन वाढेल किंवा मोठाले मेल असतील त्यांचं वजन वाढेल. तर मित्रांनो अशा पद्धतीचा हा खुराक आहे. तर मित्रांनो माझ्याकडे बघा सर्व 5 मेल होते, 3 खशी होते, तर ते मी आता 35,000 विकले. आता हे 2 शिल्लक आहेत, हे 2 अंडील आहेत आणि हे बिट्टलचे आहेत. तर मित्रांनो हे सुद्धा माझ्याकडे विक्रीसाठी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर माझा नंबर आहे 9881601976 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला मित्रांनो संपर्क करा, नक्कीच हे मेल मिळतील. तर मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या लक्षात आला असेल, अशा पद्धतीचा खुराक आपल्या बोकडांचं वजन वाढण्यासाठी आपण देऊ शकता. खूप छान सुंदर क्वालिटीचा खुराक आहे हा आणि पौष्टिक आहे. त्याच्यामधून कॅल्शियम वगैरे चांगलं मिळतं, प्रोटीन वगैरे सगळं मिळतं, कारण ते भिजलेलं अन्न असतं, त्याच्यामुळे खूप छान लागतं. तर असो ठीक आहे मित्रांनो, माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आपण कुठून पाहताय ते पण सांगायचं आहे. आणि माझा व्हिडिओ आवर्जून आपण प्रत्येक वेळेस शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल खरंच मनापासून मी आभारी आहे. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर ठीक आहे, असो, मी इथंच व्हिडिओ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा बघा मित्रांनो 14 महिन्याचा मेल आहे, तो पण 14 महिन्याचा आहे आणि 2-2 दात लावलेले आहेत. तर अशा पद्धतीचे हे बिट्टल मेल आहे मित्रांनो.